करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून या हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब आणि ज्यांच्यामुळे हा प्रभुदास नाईक जिल्हा प्रमुख आहे ते माझे गुरुवर्य, माझे मार्गदर्शक आदरणीय वरुणजी सरदेसाई साहेब. सभा खूप उशीर झालेला आहे म्हणून मी आता कुणाची नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही गावची सभा होती पण ही सभाने मला हा महापूर वाटतोय आणि या महापुरामध्ये हे ओंडके वाहून गेल्याशिवाय राहणार नाहीये. असं म्हणतात माणसाला अभिमान नसावा पण काही गोष्टींचा नक्कीच असावा. जसं या आपण हिंदुस्थानात जन्मलो त्याचा आपल्याला अभिमान पाहिजे, या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलो त्याचा अभिमान आहे. पण आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे मावळे झालो आणि माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचे युवा सैनिक झालो, यांचा अभिमानच नाही तर गर्व आणि माज आहे आम्हाला, असं मी सांगू इच्छितो. कारण की आदित्य ठाकरे यांचा अभिमान असण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की काही पक्षाचे नेते आहेत ज्यांना लिहून दिलेलं वाचता येत नाही, पण आमचे आदित्य ठाकरे साहेब आहेत हे शेतकरी असतील, कामगार असतील, महिला असतील, तरुण असतील, विद्यार्थी असतील, यांच्या अंतःकरणातले वाचतात, म्हणून त्यांना त्यांचा आम्हाला अभिमान आहे. या महाराष्ट्रात काही पक्षाचे युवा नेते आपले वॉर्ड कुठून आमदार बनायचा, कुठून खासदार बनायचं यासाठी वॉर्ड शोधत असतात, पण आमचे आदित्य ठाकरे साहेब शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी दौरे करत असतात, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आणि ह्या पक्षात काही पक्षात असं म्हणतात की आमच्या आजोबांना पंतप्रधान करायचंय, बाबांना मुख्यमंत्री करायचंय, आत्याला केंद्रीय मंत्री करायचंय, मला खासदार व्हायचं. पण आमच्या पक्षात असं नाही, सर्वांना इथे संधी दिली जाते आणि विशेषतः युवकांना. आणि आपल्याला इथे धैर्यशील माने या तरुण तडफदार उमेदवाराला इथे संधी दिलेली आहे, याचा खरोखर मला अभिमान वाटतो. मी आल्यापासून बघतो, नेता बनण्यासाठी पाच गोष्टींची गरज लागते, जे शास्त्राने सांगितलेले आहे की नेता तरुण असावा, आपला उमेदवार तरुणच आहे, नेता शूर असावा, त्यांचं नावच धैर्यशील आहे, नेत्याजवळ संपत्ती असावी, ही जी जमा तमाम जमलेली आपण लोक पाहतो ही त्यांची संपत्ती आहे, आणि नेत्याजवळ दया असावी आणि ती त्यांच्या परंपर परंपरागत खानदानातच आहे, म्हणून हा समाज त्यांच्याशी जोडलेला आहे. आणि आमचे जे उमेदवार आहेत, मी बघितलं एकदम तरुण, तडफदार आणि दूरदृष्टीचे उमेदवार आहेत. त्यांच्या मी संकल्पना बघितल्या, तरुणांच्या रोजगारांच्या बद्दल त्यांच्या संकल्पना बघितल्या किंवा शेतीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाबद्दल त्यांच्या मी संकल्पना बघितला. एकदम दूरदृष्टीता असलेला हा नेता आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपण या तरुण तडफदार नेत्याला आपला खासदार बनवा, कारण ह्यापूर्वीचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी आपली कशी दिशाभूल केलेली आहे हे आताच आपले पाशाभाई पटेल, मी खरंच भाग्य समजतो की इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वा बरोबर मला त्यांच्यासोबत कोल्हापूर ते आपल्या या लाटवडे गावापर्यंत प्रवास करण्याचं भाग्य मिळालं आणि त्यांचे अनुभव ऐकण्याचे भाग्य मिळाले. खरोखर त्यांनी सांगितलं एकदम ही गोष्ट, आता त्यांनी जो इतिहास सांगितला एकोणीसशे एकतीस पासून ते दोन हजार एक पर्यंत ते आतापर्यंत ऊसाचा इतिहास सांगितला, हा तुमच्यापैकी खरंच सांगा कोणाला माहित होता का? नव्हता. पण आज आपल्या समोर आलेलं आहे आपल्या विद्यमान खासदार यांनी कशी दिल दिशाभूल केली की मी ऊसाचा भाव वाढवून दिला, पण आपले आदरणीय पाशाभाई पटेल यांनी खरी वस्तुस्थिती सांगितली की ऊसाचा भाव हा युतीच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून वाढवून दिलेला आहे. आणि हीच संकल्पना आपण सगळे आपले शेतकरी बांधव असतील, आपले नातेवाईक असतील, या सगळ्यांना आपण कळवून द्यायचं आहे. कारण ह्या मस्तवाल खासदाराची आपल्याला मस्ती उतरवायची आहे. किती मस्ती असेल या माणसाला, ह्याचं उदाहरण सांगतो की तुमच्यामध्ये बरेच तिकडनं आता मला अनुभव आला की काही लोक तिकडे होती पण ते आता आपल्या विचारांना समर्थन देऊन इकडे आलेले आहेत. तर त्यांचं वक्तव्य, ज्यांनी ज्यांच्यासाठी जीव देण्याची तयारी असेल असे जीवाभावाची लोक होती, त्या जीवाभावांच्या लोकांना म्हणाले की चार मटकी फुटली माझ्यातनं तरी मला काय फरक पडत नाही. इतकी मस्ती ज्या माणसाला आहे अशा माणसाला आपण येत्या तेवीस तारखेला त्यांची जागा दाखवूया असं मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. आणि याच्याही पुढे ते सांगतात की काही आपल्या युतीच्या नेत्यांना ते वल्गना करतात, युतीच्या लोकांना वल्गना करतात की गल्लीत भेटा, चौकात भेटा. अरे चौकात का, येत्या तेवीस तारखेला ही लोक तुम्हाला तुमची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगतो की आपल्याला एक तरुण तडफदार युवा आणि जो खरंच आपले दुःख सोडवेल, आपल्या समस्या सोडवेल आणि अशा धैर्यशील माने यांना निवडून द्यायचंय. आपल्याला का निवडून द्यायचं ह्याची महत्वाची दोन कारणे आहेत. एक महत्वाचं कारण की आपल्या संरक्षणासाठी, देशाच्या संरक्षणासाठी धैर्यशील माने यांना निवडून द्यायचंय आणि दुसरं महत्वाचं कारण आहे म्हणजे देशाच्या विकासासाठी निवडून आपल्याला त्यांना निवडून द्यायचंय. आपण बघितलं की चौदा फेब्रुवारी रोजी आपल्या पुलवामा येथे आपल्या लष्करावर दहशतवादी हल्ला झाला. फार विदारक असा दहशतवादी हल्ला झाला आणि आपल्या हल्ला झाल्यानंतर त्याच्यात जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जवान मृत्युमुखी पडले. आणि त्यावेळेला हेच जे आता विरोधी पक्षात आहेत ते लोकांनी नरेंद्र मोदींच्या व्यक्तिमत्वावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली, त्यांच्या छप्पन इंचीच्या सिन्याबद्दल आक्षेप घ्यायला सुरुवात केली, पण लागलीच बारा ते तेरा दिवसात प्रतिउत्तर त्यांच्या भाषेतच त्यांना उत्तर दिलंय. म्हणून आपल्याला असा पंतप्रधान पाहिजे की जो आपला देश आपल्याला सुरक्षित ठेवला पाहिजे. मी आपणा बंधूंना एकच विनंती करतो, आता इथे बरेच लोक टोप्या घालून आहेत की जोपर्यंत आपल्या जवानांच्या टोप्या सुरक्षित आहेत तोपर्यंत ह्या आपल्या टोप्या सुरक्षित आहेत आणि ह्या टोप्या सुरक्षित ठेवू शकतो तो फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच ठेवू शकतात. म्हणून आपल्याला धैर्यशील माने यांना मत द्यायचंय. धैर्यशील माने यांना मत म्हणजे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मत आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मत आहे, आदरणीय रामदासजी आठवले असतील रिपाईतले आपले त्यांना मत आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना मत आहे. आपण विकास तर पाहिला असेल. मी आता आलो कोल्हापूर फिरलो, अखंड फिरलो, बरेच आपले आमदार आहेत. आता आमदारांनी काय केलं याचं ज्वलंत उदाहरण आपण पाहिलं का जे आता कार्यकर्ते आम्हाला तिथे भेटले होते त्यांनी सांगितलं की ते आधी शेट्टी साहेबांबरोबर त्यांनी राजू शेट्टींबरोबर सतरा वर्ष काम केलं, पण त्यांचे पीए त्यांचा फोन उचलत नव्हते. विशेषतः म्हणजे ज्यांच्याबरोबर ज्यांनी आपलं उभं आयुष्य खर्च केलं त्यांच्या दवाखान्याच्या कामासाठी त्यांचे पीए फोन उचलत नाही, म्हणजे किती मस्ती असेल. आणि तेच आपल्या शिवसेनेचे आमदार मिणचेकर साहेब यांनी.